Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सातारा जिल्ह्यातील मोटरसायकल चोरणारे चोरटे गजाआड. विटा पोलिसांची कामगिरी, 4 मोटरसायकल जप्त. काय म्हणाले पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे?
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बाराकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस स्टेशन हद्दीमधील चोरीस गेलेल्या मोटरसायकलबाबत कसून तपास करून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत दिलेल्या सूचनेप्रमाणे काल रोजी विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नाकाबंदी आणि कोम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार हे गस्त करीत असताना त्यांना शिलांगण मैदान, खानापूर रोड, विटा या ठिकाणी दोन इसम विना नंबर प्लेटच्या मोटरसायकल घेऊन उभे असल्याबाबतची माहिती मिळाली. सदर अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सदर ठिकाणी जाऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता प्रथमदर्शनी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही माऊली, तालुका खानापूर येथून चोरी केलेल्याबाबतची त्यांनी कबूल दिली. सदरबाबत खात्री केली असता सदर मोटरसायकलबाबत विटा पोलीस स्टेशनला गुर क्रमांक 580/25 हा गुन्हा दाखल असून सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल चौकशी केली असता त्यांनी आणखी 3 मोटरसायकल चोरल्याबाबतची कबूल दिली. सदरच्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपींच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येतात का याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. जय हिंद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.